आज मुलगी घरी आली होती. घरात खूप गोंधळ होता. संपूर्ण कुटुंब बाहेर एकत्र बसून मजा घेत होते. खोलीत हास्याचा प्रतिध्वनी ऐकू येत होता. गगनजींनाही आपल्या कुटुंबासोबत बसून बोलावंसं वाटलं. पण त्या आजारी शरीराने आणि खिन्न मनाने त्यांच्या खोलीत बेडवर पडून होते. आजकाल शरीर साथ देत नव्हते. ते म्हातारे आणि आजारी झाले आहे. जास्त बोलताही येत नाही. पण त्यांना कुटुंबासोबत बसून त्यांच्याशी बोलावंसं वाटतं. पण त्यांची अशी कृती होती की आज त्यांची बायकोही त्यांच्यासोबत बसत नव्हती आणि फारशी बोलत नव्हती. मात्र ती खायला प्यायला आणि औषधे योग्य वेळी पुरवायची ही वेगळी गोष्ट. आज ज्या लोकांसाठी त्यांनी त्यांच्या पत्नीचा अपमान केला त्यापैकी कोणीही त्यांच्यासोबत नव्हते. अपमान सहन करूनही ती या घरात राहिली. त्यांच्यासारख्या माणसासोबत निभावले. पण तेही नेहमी मौनाच्या आवरणाखाली गप्प राहूनच. त्यांना माहीत होते की बाहेर मुलं हसत बोलत होती आणि ती त्यांना हसत बोलताना बघून ती नुसती हसत राहायची आणि मूकपणे त्यांच्याकडे बघत राहायची. आजही ते आठवते जेव्हा सुमन पत्नीच्या रूपात या घरात आली होती. तिला खूप आनंद झाला होता. ती नेहमी हसतमुख आणि आनंदी असायची. त्यांच्या एका नातेवाईकाच्या लग्नात तिला पाहिल्यावर तिचा हा स्वभाव त्यांना खूप आवडला होता. फक्त एका नजरेने तिचे स्पष्ट हास्य त्यांच्या हृदयात पडले आणि म्हणून तिनेही लग्नाला हो म्हटले. पण या हास्यामुळे ते शत्रू होतील हे त्यांना माहीत नव्हते. तिला सासूकडून अनेकदा फटकारले जायचे. शेवटी आपल्या सुनेने इतकं हसणं बोलणं त्यांना आवडत नव्हतं आणि मग आईचे मन राखण्यासाठी गगनजी सुमनला ओरडून देत तिला गप्प करायचे. पण सुमन काय करणार? तिला तिचा नैसर्गिक स्वभाव सोडता येत नव्हता आणि तिचा स्वभाव नेहमी आनंदी होता. त्यामुळे काही वेळाने ती पुन्हा तशीच व्हायची. गगनजीही मनातल्या मनात हसत राहायचे, पण आईसमोर उघडपणे व्यक्त करायचे नाही. पण त्या दिवशी जे काही घडले त्यानंतर सुमनचा तो नैसर्गिक स्वभाव नाहीसा झाला. त्यांची वेदना गगनजींच्या मनात अजूनही होती. आपली पत्नी बरोबर आहे हे जाणून त्यांच्या आईला सामोरे जाण्याचे थोडेसे धाडस तो करू शकला नाही आणि पत्नीला ताब्यात ठेवले. त्या दिवशी धाकटी बहीण जानकीची एंगेजमेंट होती. मोठी बहीण आरतीही घरी आली होती आणि घरी अनेक खास नातेवाईक उपस्थित होते. एंगेजमेंटचा कार्यक्रम पार पडला. सुमन आणि आरतीने सर्व सामान अम्माच्या खोलीत ठेवले होते. सुमनचे आईवडील त्यांच्या घरी निघाले होते. सगळे खास नातेवाईक बाहेर बसून बोलत होते. गगनही त्याच लोकांसोबत होता. इकडे सुमन किचनमध्ये काम करत असताना बाहेरून सासूबाईंचा मोठ्याने ओरडल्याचा आवाज आला. अरे देवा, मला लुटले गेले आहे. मी उद्ध्वस्त झाले आहे. कोणता शत्रू मागे लपला आहे कुणास ठाऊक. अचानक सर्वांनी अम्माचा आवाज ऐकला. आत धावले. अम्मा तिच्या खोलीत होती. गगन आला आणि आईला विचारले, आई काय झाले? तू असं का रडत आहेस? काय झाले? पण आई तिच्या छातीवर मारहाण करीत मोठ्या प्रमाणात ओरडत होती. अरे मला सांग तर काय झाले आहे? जर तू रडणे थांबवले तर आम्हाला कळेल. मामाजी देखील मागून म्हणाले. मामाजी यांचे ऐकत अम्मा ओरडत म्हणाली, अरे जानकीच्या सासरहून येणाऱ्या दागिन्यांची चोरी झाली. अरे देवा, मी त्याच्याबद्दल काय उत्तर देईल? मी उद्ध्वस्त झाले. आई रडत होती. आई बोलताच घरात एक विचित्र शांतता व्यापली गेली. अरे काळजीपूर्वक पहा, तुला या सामग्रीमध्ये कुठेतरी ठेवण्यात आले असावे. मामाजी पुन्हा म्हणाले, बंधू, मी संपूर्ण वस्तू खाली आणि वर करून पाहिले आहेत, पण दागिने नाहीत. चोरी झाली असावी.
अरे शुभशुभ बोल, एकदा मला पाहू दे. अम्माला बाजूला ढकलून मामांनी स्वतः सामान तपासायला सुरुवात केली, पण त्यात दागिने नव्हते. मग थोडा वेळ विचार केल्यावर मामा म्हणाले, अरे या गोष्टींसोबत इथे कोणी दागिने का ठेवणार? तुम्ही कपाटात ठेवले असतील, जरा बघा. अरे मी वस्तू कुठे ठेवल्या होत्या? आरती आणि सुमन होत्या वस्तू ठेवताना. हो, आरती आणि सुमनला विचारा, तिने कपाटात ठेवली असावी. मामांच्या समजावून सांगितल्यावर अम्मांनी आरतीकडे आशाळभूत नजरेने पाहिले आणि आरती म्हणाली, आई माझ्याकडे का बघत आहेस? मी एकही दागिना घेतला नाही. तुझ्या सुनेला विचार, तिने ते कुठेतरी ठेवले असतील. आरतीचे उत्तर ऐकून सुमन थक्क झाली, कारण आरतीनेच दागिन्यांची ताट आणली होती आणि तिनेच दागिने ठेवले होते. ताई असं का बोलताय? तुम्हीच दागिने आणलेत, सुमन म्हणाली आणि आरती रडू लागली. आता माझ्यावर माझ्याच आईच्या घरी चोरीचा आरोप होणार आहे का? हा दिवस मला अजून दिसायचा होता. आज माझे वडील हयात असते तर कोणीही हे बोलायची मला हिंमत दाखवली नसती. तिला रडताना पाहून आईने सुमनवर गर्जना केली, खबरदार जर माझ्या मुलीवर चोरीचा आरोप केला. तू दागिने घेतले असतील. ही माझी मुलगी आहे. मी तिला लहानपणापासून ओळखते. अरे मी तिला जन्म दिला आहे. ती माझ्या संस्कारांनी भरलेली आहे. तू बाहेरून आली आहेस. तू दागिने घेऊन तुझ्या पालकांना दिले असतील, म्हणूनच तुझे आईवडील इतक्या लवकर निघून गेले. पुरे झाले आई, तुम्ही माझ्या आईवडिलांवर चोरीचा आरोप कसा लावू शकता? मी दागिन्यांचे तोंडसुद्धा पाहिले नाही, चोरी तर सोडाच. सुमनने प्रतिसाद केला. मग काय होतं? आरती आणि अम्मा दोघींनीही सुमनवर ताव मारला. पण यावेळी सुमनसुद्धा तितकेच उत्तर देत होती. शेवटी तो चोरीचा आरोप होता. ही काही छोटी गोष्ट नव्हती. घरात एवढा गोंधळ पाहून मामाने मध्यस्थी केली, पण आरती आणि अम्मा गप्प बसणार नव्हत्या. खरं सांग, दागिने कुठे ठेवले आहेत? नाही तर काहीही बोल, आम्ही जाऊन तुझ्या आईवडिलांच्या घरून दागिने आणू आणि सर्वांसमोर त्यांचा अपमान करू. अम्माजी, माझे आईवडील आदरणीय लोक आहेत. तुमच्या घरी आमंत्रण देऊन चोरून नेणारे चोर नाहीत. सुमन जरा मोठ्या आवाजात म्हणाली. पुरे झाले सुमन, तू माझ्या आईशी कसं बोलतेस? लक्षात ठेव, तू या घरची सून आहेस. आवाज खाली ठेवून बोल आणि दागिने घेतले असतील तरी देऊन दे. तुला कोणी काही बोलणार नाही. अचानक गगनला सुमनचा राग आला. गगनच्या या उत्तराने सुमन थक्क झाली. म्हणजे गगनही तिला दोष देत होता. सासरला आपलं घर मानणारी मुलगी आज सुमन तिथे एकटीच उभी होती. नवराही तिच्यासोबत नव्हता. गगनच्या उत्तरानंतर सुमनची नजर आरतीकडे गेली तेव्हा ती मंद हसत होती. यापेक्षा मोठा विजय कोणता असू शकतो? पण तोपर्यंत आरतीचा 9 वर्षाचा मुलगा हातात कपड्यांचा एक छोटासा बंडल घेऊन आला आणि सर्वांसमोर म्हणाला, आई हे आपलं सामान नाही, कोणीतरी चुकून आपल्या सामानात टाकलंय. त्याला पाहताच आरतीचा चेहरा बदलला, पण घामाचे थेंब चमकू लागले. तिच्या चेहऱ्यावरची भीती पाहून मामांनी मुलाच्या हातातील बंडल स्वतःच्या हातात घेतले आणि तो बंडल उघडला तेव्हा सगळेच थक्क झाले. त्यात जानकीच्या सासरच्या घरून आलेले दागिने होते. सर्वांनी आरतीकडे आश्चर्याने पाहिले, पण ती निर्लज्जपणे आपल्या मुलाचा हात धरून दुसऱ्या खोलीत गेली, जणू काही घडलेच नाही. नातेवाईक तोंडावर हात ठेवून शांत आवाजात बोलू लागले. तेव्हा अम्मा म्हणाल्या, अरे ती विसरलीच असेल, अशी जीभ धरून बोलायची काय गरज आहे?
आणि मग सुमनला म्हणाली, ती माझी मुलगी आहे. तिने दागिने चोरले नसून ते स्वतःकडे सुरक्षित ठेवले होते. तिची बरोबरी करण्याचा विचारही करू नकोस. पण इथे सगळ्यांसोबत असे ओरडून तू माझ्याशी जे बोललीस त्याबद्दल माझी माफी माग. सासूचे बोलणे ऐकून सुमनच्या डोळ्यात पाणी आले. एखादी स्त्री इतकी क्रूर कशी असू शकते? तिने आशेने गगनकडे पाहिले, पण गगन डोळे खाली करून शांतपणे उभा होता. हे पाहून ती रडतच तिच्या खोलीत गेली. मात्र एवढा गदारोळ झाल्यावर नातेवाईकही हळूहळू तेथून निघून गेले. आरतीनेही तिथून निघून जाण्यात वेळ वाया घालवला नाही. आता घरात फक्त अम्मा, जानकी, गगन, मामा, आत्या आणि सुमन उरल्या होत्या. पण जोपर्यंत सून माफी मागत नाही तोपर्यंत एक थेंबही पाणी पिणार नाही असे म्हणत अम्मा आता उपोषणाला निघाल्या. अखेर इतक्या नातेवाईकांसमोर ती माझ्याशी मोठ्या आवाजात कशी बोलली? सर्वांसमोर माझा अपमान केला. शेवटी गगनने समजावले, अम्मा, जे झालं ते आता सोड. तू पाणी पी, तुझी तब्येत बिघडेल. मी तुला असं कसं सोडू? तुझ्या बायकोने इतक्या लोकांसमोर माझा अपमान केला आहे. तिला माफी मागावी लागेल. अम्मा रागातच म्हणाली. पण आई, आरतीताईचीही चूक झाली होती. शेवटी सुमनचा काय दोष? अरे वा, आज तू आपल्या बहिणीला चुकीचं सांगत आहे, ते तुझ्या पत्नीसाठी. अरे, ती दागिने ठेवायला विसरली असावी. कोणती मुलगी स्वतःच्या घरात चोरी करते? पण सुनेने आपली इज्जत गुंडाळून ठेवायला हवी होती. तीही माझ्याशी निर्लज्जपणे सर्वांसमोर भांडली. आता तूही तिला साथ देत आहेस. यापेक्षा मी मेली असते तर बरे झाले असते. पण लक्षात ठेव, तुला तुझी बायको पुन्हा मिळेल, तुला दुसरी आई पुन्हा मिळणार नाही. आई डोळ्यात पाणी आणत म्हणाली. शेवटी आईला रडताना पाहून गगन तिथून उठला आणि सरळ खोलीत सुमनकडे गेला आणि म्हणाला, सुमन, तू का नाराज आहेस? जा आणि आईची माफी माग. मग तिने पाण्याचा थेंबही प्यायला नाही. तिची तब्येत बिघडली तर? ही माझी जबाबदारी आहे का? मी माफी का मागावी? तुझ्या बहिणीने चोरी केली, मी चोरी केली नाही. ते माझ्या आईवडिलांना टोमणे मारत होते, ते मला दोषही देत होते आणि मी का माफी मागावी? जर तुझी आई पाणी पित नसेल तर त्याबद्दल मी काहीही करू शकत नाही. शेवटी त्यांच्या चुकीबद्दल मी माफी का मागू? सुमन, तुला समजलं तर बघ, मला दुसरी बायको मिळू शकते, पण मला आई एकच आहे. ती पुन्हा सापडणार नाही. जर तुझ्या माफीने त्यांना आनंद झाला असेल तर माफी माग. गगन आवाज वर करत म्हणाला. त्याच्या उत्तराने सुमनच्या आत काहीतरी तडा गेला. तुला दुसरी बायको मिळेल, पण दुसरी आई मिळणार नाही. मग माझा हात धरून मला या घरात का आणले? या घरात माझी जागा कुठे आहे? विचार करून सुमनचे रडणे थांबले. पण पालकांना वाईट वाटू नये, हे त्यांच्यापर्यंत पोहोचू नये म्हणून तिने अश्रू गाळले आणि मामा आणि आत्यासमोर त्यांच्या पायाला स्पर्श करून सासूची माफी मागितली. त्यामुळे अम्माच्या खोट्या स्वाभिमानाला खूप समाधान मिळाले, पण सुमनच्या स्वाभिमानाचे तुकडे तुकडे झाले. पण तो दिवस शेवटचा दिवस होता जेव्हा गगनने सुमनला इतकं बोलताना पाहिलं. त्यानंतर ती पूर्णपणे गप्प झाली. आता ती ना कोणाशी जास्त बोलत होती ना हसत होती. हो आणि हं अशी उत्तरे देऊन ती स्वतःचे काम करत असे. ना कोणाकडून घेणे ना कोणाला देणे. जो कोणी काही काम सांगितले शांतपणे करायची आणि शांतपणे बाजूला बसायची. विचार करत असताना गगनजींच्या डोळ्यात अश्रू तरळले.
तेवढ्यात सुमन खोलीत आली. हातात पाण्याचा ग्लास होता. तिने जवळच्या ड्रॉवरमधून औषधे काढली आणि गगनजींना देताना हात पुढे केला. पण औषध हातात घेण्याऐवजी गगनजींनी आपले दोन्ही हात दुमडले आणि थरथरत्या स्वरात म्हणाले, सुमन, कृपया मला आता माफ कर. त्यांचा आवाज ऐकून सुमनने त्यांच्याकडे पाहिलं आणि मग तिच्या हातातलं औषध देत म्हणाली, तुमच्या औषधाची वेळ झाली आहे. सुमन, मला माफ कर. इतक्या वर्षांची तुझी शांतता माझ्यासाठी नासूर झाली आहे. मी आता सहन करू शकत नाही. काही हरकत नाही हो. तुम्ही माफी का मागता? या घरात चुकांसाठी माफी कोणी मागत नाही. उलट कोणतीही चूक न करता माफी मागवली जाते. सुमन, मी तुझा नवरा आहे. मी तुझ्या क्षमेला पात्र आहे. मला माफ कर. गगनजी जोर देऊन म्हणाले. बायको? बायकोचं काय? ती तर दुसरी तिसरी मिळून जाते. मग माझी माफी मागून तुमचे तोंड का खराब करताय? असे बोलून सुमन खोलीतून निघून गेली. पण आता गगनजींकडे पश्चातापाशिवाय दुसरे काहीच नव्हते. आपल्या शेजारी पाजारी समाजात अशा बऱ्याच सुमन आणि गगन आहेत जे या परिस्थितीतून जातात. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.